नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. चला तर आज आपण गावच्या पद्धतीने मेथीची भाजी बनवूया. इथे एक पेंडी मी मेथीची घेतलेली होती, स्वच्छ धुवून खुडून घेतले 2-3 पाण्यानं, माती वगैरे काय असेल निघून जाईल. आणि इथे हिरवी मिरची मी घेतले 2-3 कट केले त्या. दोन मोठं गड्डं घेतलं लसणाचा, ते सोलून असा खलबत्त्यात चेचून घेतलं ते. गॅसवर मी कढई ठेवल्या, 2 चमचे तेल ओतून गरम करायला. तेल गरम होते ते आपण लसूण घालूया, एक अर्धा चमचा जिरं घालूया, 2-3 मिरच्या फोडून घेतल्या ते घालूया. चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. लसूण आपलं चांगला लाल होईपर्यंत आपण परतून घेणार आहे, म्हणजे भाजीला टेस्ट भारी येते. आता आपण भाजी घालूया. अशा पद्धतीने मेथीची भाजी खूपच छान लागते, तुम्ही पण नक्की एकदा करून बघा. तर भाजी चांगली तेलामध्ये परतून घेऊया आपण. अजिबात बगर कांद्याची आपण ही भाजी बनवतो मेथीची, लसूण मेथी बोलतात त्याला, अगदी लसणामध्ये बनवते आपण. भरपूर सारा असं लसूण घातलं ना भाजी टेस्ट लागते. 2 चमचे आपण दाण्याचा कूट घालूया, चवीनुसार मीठ घालूया. परत एकदा हलवून घेऊया आपण भाजी. भाजी कवळी असल्याने लगेच शिजते, झाकण मीठ ठेवायची गरज नाही, कलर बदलतो. झाकण ठेवायचं तशीच बनवायची आपण बिन झाकण ठेवतात. आता आपली भाजी शिजली का बघूया. अगदी 5 मिनिटात ही भाजी बनते आपली. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा, नातेवाईकांना शेअर करा. रेसिपी.